डिसेंबरच्या शेवटी राज्यात मोठा राजकीय भूकंप. काल मंत्रिमंडळाचा विस्तार झाला असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळातील 43 जागांपैकी 42 जागांवर कोण मंत्री असतील हे निश्चित झालंय. मात्र मंत्रिमंडळातील एक जागा रिक्त ठेवण्यात आली असून या जागेबद्दलचं गूढ कायम असताना आता राष्ट्रवादी काँग्रेसचे विधान परिषदेचे आमदार अमोल मिटकरींनी ही जागा रिक्त कोणासाठी आहे याबद्दलचं थक्क करणारं विधान केलंय. मिटकरींनी व्यक्त केलेलं भाकीत खरं असेल तर तो ज्येष्ठ नेते शरद पवारांसाठी सर्वात मोठा धक्का ठरेल असा अंदाज व्यक्त केला जातोय. मिटकरींना एक मंत्रिपद खाली ठेवलंय ते नेमके कोणासाठी आहे, जयंत पाटलांसाठी की कोणासाठी आहे, असा प्रश्न पत्रकारांना विचारला. या प्रश्नाला उत्तर देताना मिटकरींनी राज्यात राजकीय भूकंप होईल अशा अर्थाचं भाकीत केलंय. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यासाठी ही जागा खाली ठेवल्याचं मत व्यक्त केलंय. मागेही एक मंत्रिपद त्यांच्यासाठी खाली ठेवलं होतं. त्यांनी त्यावेळेस फार विचार केला. नंतरच्या काळात लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला बहुमत मिळालं. त्यांना असं वाटतंय की आपल्याला तिथं जाण्याची गरज नाही, पण आता अशी परिस्थिती आहे की मला असं वाटतं की ते जे बोलत ना, योग्य व्यक्ती योग्य वेळ योग्य निर्णय घेतील. तुम्ही बघा ना, वन डाऊनला जो प्लेअर येतो ना त्या प्लेअरसाठी ठेवलेली आहे, असं उत्तर मिटकरींनी दिलंय.